मी सांगतो तुम्हाला, त्याचे जवळ जवळ चौऱ्याऐंशी हजार ना, चौऱ्याऐंशी हजार होतात त्याचे. मग दोन लाख गेले कुठे त्याच्यातले?
सांगा ना, ते किती नग किती घेतले ते सांगा आणि किती वेगवेगळ्या रिटर्न ते सांगा त्यांना.
हा, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते फिल्टर अजूनपर्यंत चालू नाही.
बोला सरपंच साहेब, बोला.
सरपंच साहेब जरा जरा उभं राहून जरा उत्तर दिलं तर आम्हाला बरं वाटेल.
मग ते काय वेलेवर आहे साले, ते अभ्यास करून आहे तसा वेलेवर आहे कसं आहे? वेलेवर आहे ते.
म्हणजे त्याच्यात अडीच लाख, याच्यात दोन लाख, साडेचार लाख झाले. हे थांबा, गोंधळ करू नका, विषय अजून भरपूर आहे, अजून खरेदीचे विषय आहे. सरपंच साहेब काही उत्तर नाही मिळालं तुमच्याकडून.
बोला सरपंच साहेब, बोला थोडं काहीतरी बोला.
तिसरा विषय घेतोय मी, थांबा, हिशोब तर घेणारच आहे मी.
सांगा ना ते तो त्यांचा एक एक क्लिअर करा काय आहे ते. लोकांमध्ये गैरसमज होतो. अंगणवाडी आणि अं, शाळा आणि ग्रामपंचायत सांगा त्यांना असं, आणि लिटर किती वेगळं ते पण सांगा. प्रत्येक लिटरचं वेगळे रेट आहे ते सांगा त्यांना असं. तुम्ही नाही बोलला तर लोकांचा गैरसमज होतो. तुमच्या विश्वासावर आम्ही कामं केली.
ए दमा आहे काय दमा
हा, तुम्ही नाही बोलले तर आम्ही तुमच्या विश्वासावर आम्ही कामं केली, लोकांमध्ये गैरसमज होईल ना.
कोणता कोपरचा आहे, कोणत्या प्लस मध्ये, त्याच्यात सगळं सांगा क्वालिटी काय आहे.
सांगा सरपंच साहेब, बोला बोला.
व्याकुआमध्ये घेतलेले आहेत.
हा.
अ, त्याच्यात पण अ, सहा अंगणवाड्या आहेत, अ, सहा शाळा आहेत आणि एक आपले ऑफिसला पण घेतलेले आहे त्याच्यात.
बरोबर.
म्हणजे असे करून त्यात तेरा आहेत. पण मानपाड्याला आपण अ, बसवले नाही, तिथं अंगणवाडीची हे हे होणार आहे, अ, नवीन बांधकाम होणार आहे, त्याच्यामुळे तिथं काही हे नाही दिले ते आहे.
ते ते पण सांगा ना, ते टाकी कुठे बसवली तुम्ही? दोन टाक्या बसवल्या ना मध्ये निवडणुकीमध्ये, त्या कुठे त्या, ते पण सांगा त्यांना.
हां,
आता ते कट टू कट पकडतील तर तसं नाही होणार असं ते.
हो, पण आम्हाला बिलं भेटली तर बरं होईल.
बिल त्यांना राहू दे.
कट टू कट बिला बिलच बघू आम्ही. कसं आम्ही पण जाऊन कॉटेशन काढून आणलेलं आहे तसं प्रत्येक गोष्टी.
हा, कॉपरचं फिल्टर आहे ना, बिल असेल तर बिल द्या आम्हाला, बिल दाखवा.
त्याच्यातच आपण टाके आणि स्पीकर पण घेतलेला होता.
हा,
आहे स्पीकर
त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये.
आणि आता जर आता सरपंच साहेब सांगायला गेलं तर पाणी फिल्टर तीन जुलै दोन हजार चोवीस, जुलै कुठे आहे आणि आता हा दुसरा दुसरं वर्ष लागलं, अजूनपर्यंत चालू नाही मिळत फिल्टर.
लाईटीचं वगैरे काय आहे ते सांगा ना, लाईटीचा
लाईटीचं काही ठिकाणी लाईटीचे आहे.
मग आपण त्याचं ऍडजस्टमेंट करून नंतरच फिल्टर खरेदी करायला पाहिजे ना.
फिटिंग नाही. हो ना. बरोबर, म्हणजे काय
आपण त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की लाईट नाही मिळत तर फिल्टर घेऊन काय करू.
आता अंगणवाडीला ला- निसट नेऊन ठेवलेला आहे, त्याचा काही उपयोग नाही.
नाही, आता तुम्हीच मागच्या ग्रामसभेला तुम्हीच हे असं सुचवलेलं ना, तर तीच आपण कामं केली असं.
हो, नाही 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 पण नाही पण
त्याच्या व्यतिरिक्त आपण नाही काय केलं असं.
गरज नसेल
तुम्हीच मंजुरी दिली आहे. आता ते सांगताय.
आम्ही तर मंजुरी दिलीच बरोबर, कारण निधी होता त्याच्यातून काहीतरी फिल्टर, मग साधे तरी फिल्टर घ्यायचे होते.
हा,
साधे फिल्टर बिना बिना लाईटचे पण फिल्टर येतात भाऊसाहेब.
मागच्या वेळेस आप- तसं आता नाही येत आता ते लाईटचे. आणि त्याच्यात
स्वतः मी घेऊन येऊ शकतो बाबूसाहेब, असं काय बोलता तुम्ही?
कॅन्डल असते ना, त्याला त्याचा वा- वास येतो त्याचा.
एक वाचून मी घेऊन येऊ शकतो.
माहित नाही असं सांगा ते पण वेगळं होईल असं. त्या आता ते मागच्या ग्रामसभेला आपण सगळ्यावर लिहिलेलं आहे, वाचून टाकले सगळे.
अं, ऐका ना, मी सगळे विषय घेतल्यानंतर मला बिल द्याल का? कसं काय कराल तुम्ही? हा सरपंच साहेब, कसं काय? आम्हाला त्याची बिलं वगैरे पाहिजे. आता दुसरा विषय घेतोय. ए, ऐका.
ऐका ऐका, अजून आहेत विषय.
सिमेंट कचरा कुंडी किती खरेदी केलेली आहे? साठ साठ ना? साठ सिमेंट कचरा कुंडी खरेदी केलेली आहे. त्याची प्राइस काय? त्याच्यात त्यांनी लावले दोन लाख सत्त्याण्णव हजार तीनशे साठ, म्हणजे तीन लाख रुपये लावले.
आणि ती काय साईड ग्रामपंचायत साईडला ठेवण्यासाठी नाही, त्याचा वापर झाला पाहिजे प्लस मध्ये.
वापर झाला ते तीन लाखाचं आहे. ते जवळजवळ एक लाख वीस पर्यंत येतं येते.
कचरा कुंडी साईडला
आम्ही कोटेशन काढलं ते.
तीन लाख म्हणजे काहीच नाही.
रंजू पावलेत गाडल्यात का काय?
मग पाटील ऐका ना, त्याच्यातले अडीच लाख, याच्यात दोन लाख, याच्यात दीड लाख, पैसा किती झाला ग्रामपंचायत?
वाटून दिला पैसे सगळ्यांना.
अं, त्यानंतर लॅपटॉप खरेदी केलेला आहे.
मी उपसरपंच, मला न्याय पैशाचा लागेल त्यातून मिळते.
हा, थांबा ना.
उत्तर दिला ग्रामसभेला. मला विश्वास मला विश्वास आहे, सरपंच अजिबात घेतलं नाही.
आम्हाला वाटतं तुम्ही तुम्ही पैसे वाटून खाता.
मी ग्रामसभेला विनंती करून सांगतो, हात जोडून नम्र विनंती, त्या सरपंचांनी मला खरेदी करताना एकाही कामात विश्वासात घेतलेला नाही. स्पष्ट भाषेत मी आता
मग याच्यावर लक्ष कोणाचं आहे? लक्ष तर पाहिजे.
नाही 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 रोशन, ऐक ना.
कमिटीचा. अरे यांना लक्ष, अरे यांना पण लक्ष पाहिजे ना.
या- या
उपसरपंच, सदस्यांना पण लक्ष पाहिजे ना एकमेकांवर.
नाही नाही, त्यांना माहीतच नाही.
पण ते आपसात करून घेतात ना, आपसात.
त्यांना माहीतच नाही, कोणालाच माहीत नाही.
अरे ते आपसात करून घेतात, आपसात. त्यांचा निर्णय म्हणजे ठाम.
अरे बाबा, खिसा भरला का पैसा बोला.
हा ह्योच विषय आहे ना. ह्योच विषय आहे ना. याच्यावर ग्रामपंचायत मागे ना. ह्योच कारण आहे. सगळे सगळे सारखेच आहेत आपले. सरपंच आणि उपसरपंच सगळी सारखी
ए, ए, थांब ना, मी
मी काय बोलतो, लक्षात आलं का तुझे?
काका, गोंधळ करू नका.
मी काय बोलतो?
विषय बाकी आहे, गोंधळ करू नका. रोशन, तू पण थांब. ए, तुम्ही पण थांबा. आता जसा रोशननी प्रश्न केला की जी ग्रामपंचायत बोर्ड आहे, सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, यांनी या गोष्टीवरती लक्ष ठेवायला पाहिजे, बरोबर? त्यांचं परफेक्ट म्हणणं आहे. पण सरपंचांनी काय केलं, त्यांना पण विचारलेलं नाही मिळत.
बरोबर बरोबर बरोबर.
आहे ना, यांचा अधिकार आपण आपण काय केलंय? आपण यांना निवडून दिलं ना, यांनी सर्व निवडून आपण दिलं ना, मग यांचा
याच्या अर्थ आपसात करून घ्यायचं, ते आपसात करून घ्यायचं काम आहे का? आपसात करून घ्यायचं तुम्ही.
सदस्य कसे कामाला, सदस्य काढून टाका कमिटी.
रोशन, रोशन, एक
सरपंच ठेवा इकडं.
नाही नाही, याचा अर्थ सरपंच आपसात करून घेईल का? सर- सरपंच एकटाच करेल का ते काम? सरपंच एकटाच करेल का?
विचार काय फायदा आहे? आपली ग्रामपंचायत पाहिजे ना.
रोशन, मी सांगतो ना, स्पष्टीकरण देतो ना तुम्हाला. ऐका, ऐकून घेता का?
ए सरपंच साहेब, तुम्ही आपसात करता का? एका आपसात करता का? जरा हे सदस्यांना कोणा घेऊन बसायचं ना.
थांबा थांबा, ए थांबा, विषय देतोय.